सुरुवात करूया.
हो, नक्कीच. आजच्या जगात म्हणजे कामाचा व्याप इतका असतो की लक्ष केंद्रित करणं आणि वेळ वापरणं हे खरंच मोठं आव्हान आहे. आणि हे साहित्य आपल्याला काही चांगले मार्ग दाखवतं असं मला वाटतं.
हो, यातली एक गोष्ट जी मला एकदम पटली ती म्हणजे कामासाठी मोठे सलग वेळचे ब्लॉक बाजूला ठेवणं. म्हणजे कसं की ठरवून फक्त महत्वाचं काम करायचं. फोन नाही, ईमेल नाही. आणि ती हवाई ऑफिसची कल्पना, प्रवासातला वेळ वापरणं, भारी आहे नाही का?
अगदी. म्हणजे प्रवासातला वेळ वाया न घालवता कामासाठी वापरणे. पण या सगळ्यासाठी आदल्या दिवशी प्लॅनिंग गरजेचं आहे, तरच हे शक्य होतं.
बरोबर, त्याशिवाय नाही जमणार.
आणि या अखंड वेळेचा म्हणजे अनइंटरप्टेड ब्लॉकचा फायदा काय, तर कामावर पूर्ण फोकस राहतो. साहित्यात म्हटलंय की शांत ठिकाणी, म्हणजे जिथे डिस्टर्बन्स नाही, तिथे काम केलं तर नेहमीपेक्षा तिप्पट काम होऊ शकतं.
बापरे!
तिप्पट.
हो.
कारण आपलं लक्ष दुसरीकडे जात नाही, नोटिफिकेशन्स वगैरे बंद, त्यामुळे कामाचा दर्जाही सुधारतो.
म्हणजे फक्त वेळ वाचवण्याचा नाही, तर क्वालिटी वाढवण्याचा पण मार्ग आहे.
अगदी.
अच्छा, हे झालं वेळेचं नियोजन. पण कामाला सुरुवात करण्याची जी एक काय म्हणतात त्याला, ऊर्जा लागते, त्याबद्दल काय? यशस्वी लोकांमध्ये कामाला लगेच सुरुवात करण्याची एक तातडीची जाणीव असते असं म्हणतात. ती कशी मदत करते?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. ही तातडीची जाणीव म्हणजे घाई नाही करायची, तर कामाला प्राधान्य देणं, ते वेळेत करायची एक तीव्र इच्छा असणं. यामुळे ना कामाला एक वेग मिळतो, मोमेंटम येतो.
आणि मग तो फ्लो येतो का, ज्यात आपण पूर्ण बुडून जातो कामात?
बरोबर, ती फ्लोची स्थिती. साहित्यात म्हणतात की या स्थितीत आपली क्रिएटिव्हिटी, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग क्षमता वाढते. काम अधिक सहज, अधिक अचूक होतं.
म्हणजे हे आत्ताच करायचंय हा विचार महत्वाचा. टाळाटाळ टाळायला मदत होते याने.
हो, अगदी. टाळाटाळ करण्याची सवय मोडायला ही युक्ती चांगली आहे. म्हणजे कामाला सुरुवात करणं आणि ते एका दमात पूर्ण करणं हे महत्वाचं. इथेच मग ती ईट that फ्रॉगवाली कल्पना येते का, दिवसातलं सगळ्यात अवघड काम आधी करणं.
Exactly, eat that frog. जे काम नकोसं वाटतं पण महत्वाचं आहे ते पहिलं संपवायचं. एकदा ते झालं ना की दिवसातला मोठा अडथळा दूर होतो आणि आत्मविश्वास पण वाढतो.
हो, हे खरं आहे.
आणि साहित्यात एक इशारा पण दिलाय की एक काम अर्धवट सोडून दुसरं सुरू केलं आणि परत पहिल्यावर आलो तर यात तब्बल 500% जास्त वेळ आणि एनर्जी वाया जाऊ शकते.
काय सांगताय, 500%?
हो, कारण प्रत्येक वेळी पुन्हा फोकस सेट करावा लागतो. सगळी एकाग्रता पुन्हा जमवावी लागते.
म्हणजे मल्टीटास्किंग खरं तर चांगलं नाही म्हणायचं, एकावेळी एकच काम.
शक्यतोवर तरी नाही. सिंगल टास्किंग जास्त प्रभावी आहे असं हे साहित्य सांगतं.
पण मग यासाठी प्रचंड स्वयंशिस्त लागते, म्हणजे सेल्फ डिसिप्लिन. बरोबर.
स्वयंशिस्त म्हणजे काय, तर जे करायला हवं ते आवडत नसलं तरी वेळेवर करण्याची क्षमता. आणि चिकाटी म्हणजे पर्सिस्टन्स, हीच स्वयंशिस्त कृतीत आणणं आहे.
चिकाटी.
हो, साहित्यात चिकाटीला चारित्र्याचा कस म्हटलंय, कारण सुरुवात सगळेच करतात उत्साहाने, पण अडचणी आल्या की टिकून राहणं महत्वाचं. चिकाटीमुळे आपण ते काम पूर्ण करतो.
आणि याचा परिणाम फक्त कामावर नाही तर?
तर आपल्या आत्मविश्वासावर होतो. स्वतःच्या आयुष्यावर आपलं नियंत्रण आहे ही भावना वाढते.
तर थोडक्यात काय, या सगळ्या चर्चेतून हेच दिसतंय की महत्वाचं काम ओळखा, त्यासाठी वेळ काढा, कामाला लागायला तातडीची भावना तयार करा आणि मग चिकाटीने ते पूर्ण होईपर्यंत थांबू नका. बरोबर?
अगदी बरोबर. पण या साहित्याचा भर फक्त ज्ञानावर नाहीये, तर कृतीवर आहे. हे सगळं ऐकायला, चर्चा करायला ठीक आहे, पण खरी गोष्ट आहे ते प्रत्यक्षात आणण्याची. म्हणून विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की यातली कोणती एक छोटी गोष्ट आज आत्ता लगेच करता येईल. कदाचित उद्याचं प्लॅनिंग आज रात्री करणं किंवा पुढचा एक तास फक्त एकाच कामावर फोकस करणं. सुरुवात कुठून तरी व्हायला हवी, नाही का?